मी आज ना मार्केटमध्ये आले आणि सगळीकडे बघा कसं गणेशोत्सवाचं वातावरण तयार झालेलं आहे. सगळीकडेच लगबग चालू आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर डेकोरेशनसाठी भरपूर व्हरायटी आहे, भरपूर असे आणि वेगवेगळे इतके आहेत ना की आयडिया एवढ्या आपल्यालाही करता येईल. पण मला बरंचसं काय घेता आलं नाही, कारण गर्दी बरीच आहे मार्केटमध्ये. त्यामुळे थोडंफार जेवढं शूट करता आलं, जेवढं काही करता आलं तेवढंच केलेलं आहे मी. आणि असं साहित्य बघितलं वाटलं कुठलं घेऊ आणि कुठलं नको असंच होणार प्रत्येकाला, इतकी व्हरायटी आहे इथे. आता बऱ्याच दिवसापासून चालू आहे हे, पण गर्दी मात्र आज मात्र गर्दी, कारण आदला दिवस आहे आजचा, उद्या मुख्य दिवस गणेश चतुर्थीचा, गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी येणार, तर त्यामुळे बरीच गर्दी आहे. त्यामुळे मला बाकीचं काय कुठल्या ठिकाणी घेता आलं नाही, जेवढं मला घेता आलं तेवढं घेतलं. असं विकत घेऊन करणारे काही जण आहेत आणि स्वतः आपण तयार करणारे घरी घरी तयार करतात, एखादी अशी थीम ठरवतात आणि करतात त्याप्रमाणे. काही जण अगदी पहिले 8, 10 किंवा 15 दिवसापासून सुरुवात म्हणजे तयारी चालू असते, किंवा असं विकत घेऊनही सुंदर असे करतात डेकोरेशन वगैरे. प्रत्येकाची हौस असते इथे. आणि या बघा गणपतीच्या, आपल्या गणपती बाप्पांच्या मस्त मस्त अशा मूर्ती आहेत, छान छान आहेत, अगदी लहान मूर्तीपासून मोठ्या मूर्तींपर्यंत असतात. आणि आज गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करू देत. एकच गणपती बाप्पा, पण त्यांच्या किती वेगवेगळी रूपं अशी असतात, अगदी बाल गणेशापासून सगळे असे वेगवेगळे प्रकार म्हणजे वेगवेगळी रूपं अशी असतात. मोरावर बसलेला, सिंहासनावर बसलेला, काही जणांची दगडूशेठ हलवाई वगैरे. आणि गणेश चतुर्थी दिवशी गर्दी होते म्हणून काही जण आजच नेतात मूर्ती. त्यामुळे ना काही सजावट केलेले असे गणपतीच्या मूर्ती नेण्यासाठी हातगाडी वगैरे जे असतात ना, त्या सुंदरशा सजवलेल्या असतात, त्या पण असतात. काही ढोल ताशे ते जे असतात ना, त्यांची पण पथकं दिसत होती. मी बाजारात आले ना, त्यामुळे तिथे दिसत होते आणि आवाजही येत होता, काही ठिकाणी नेत होती. आणि सगळीजणं ना अगदी आतुरतेनं वाट बघत असतात आजच्या दिवशीची, कारण गणेश चतुर्थी असते आणि गणपती बाप्पा आपल्या घरी कधी येतील असं झालेलं असतं सगळ्यांना. आणि आमच्याकडे ना असे जे गणपती असतात ना, तर त्यांच्यावर गणोबा पण असतात. ती अगदी छोटीशी मातीची मूर्ती असते, तर ती कलर वगैरे दिलेला नसतो, नुसती मातीची मूर्ती अशी असते अगदी छोटीशी. तर ते प्रत्येक गणपतीबरोबर गणोबा हा दिलाच जातो. तर हा व्हिडिओ हरतालिकेच्या दिवशीचा असला तरी आज येतोय तुम्हाला.
सगळं आवरलं आणि बाजारात जाऊन आले. गर्दी प्रचंड आहे, भरपूर गर्दी आहे, कारण गणपतीमुळे गर्दी भरपूर आहे. तर हे नारळ असे आणले, कारण मोदक करायचे, त्यामुळे नारळ आणले. तर नारळ महाग झाले बघा, 40 रुपयाला एक नारळ. 2 नारळ घेऊन आले. नंतर म्हटलं बघूया, अजून आहे एक शिल्लक घरात. कोबी आणला, ते काही लागणार नाही, पण दुसऱ्याच त्या दिवशी लागणारच ना काहीतरी भाजी वगैरे करायला, म्हणून म्हटलं आणूया. हे असे गहू, खिरीचे गहू, खपली गहू ते आहेत ते. आणि हे सडलेले घेतले मी थोडे, कारण मोदक पण असतं आणि खीर पण असते. मग काय होतं, खीर एवढी अर्धा किलोची संपत नाही, उगीच ती 2 दिवस खायला लागते. त्यापेक्षा मी काय करणार, थोडे घालणार, म्हणून मी सडलेले घेतले नाहीत. तर सडलेले पण मग काही वेळेला असतात, आणते सडलेले पण, पण म्हटलं सडलेले नको राहू देत, थोडी ठेवून नंतर करता येते, कारण आवडते मिस्टर खीर आवडते. खपली गव्हाची छान होते खीर. आणि खिरीत घालण्यासाठी मसाला असतो, तर मसाला मिक्स मसाला ना म्हणून असतो, तो तयार केलेलं सगळं ते असतं. काही वेळा ते पण आणते, पण आता थोडंफार शिल्लक आहे म्हणून थोडेफार असं साहित्य आणलेलं आहे त्यात. हे असे बटाटे वगैरे घेऊन आले, कांदे, बटाटे, कारण बटाट्याची भाजी लागेल, कोथिंबीर, गूळ खिरीला, मोदकाला, कढीपत्ता भाजीला, वरणाला लागणार, मिरच्या वगैरे असे आणले, आणि टोमॅटो. तर असं सगळं घेऊन आले. आणि गर्दी खूप आहे आणि दाखवेल तुम्हाला की गणपती कसे आहेत वगैरे सगळं आहे छान, पण आपलं गर्दी प्रचंड आहे, त्यामुळे नको वाटते. त्यामुळे बहुतेक सगळं एकाच वेळेला घेऊन आले, म्हणजे म्हटलं न विसरण्याचा प्रयत्न करू, त्यामुळे जे काय लागेल ते घेऊन आलेले आहे. तर आता हे कोथिंबीर लागलंच ना नीट करून घेते, मिरच्यांची देठ काढून ठेवते, सगळं ठेवते, हे बाकीचं साहित्य पण ठेवून देते. भाजी काही जास्त आणलं नाही, कोबी एखादी म्हटलं आणलं, कारण गणपती दिवशी कसं आपण आता बटाट्याची भाजी वगैरेच काहीतरी होईल. आपण मध्ये 2-3 दिवस आहे ना गौरी येईपर्यंत, गौरी आली की कसं तेव्हा पालेभाजीच असते, तेव्हा आणि एकदा जावं लागेल, बघूया.
तर मध्ये एक दोन दिवस आहे तेव्हा काही एखादी उसळ करता येईल, एखादी कोबी एखाद्या वेळेला करता येईल. यायनं आणलेलं आहे मी, बघूया कधी कधी काय काय करायचं. तर हे डब्यात काय ते दाखवते. याला शिदोरी किंवा भेट म्हणतात आमच्याकडे कोल्हापूर भागात, कारण इकडे गौरी गणपतीच्या वेळेला ना माहेरकडून आपल्याला शिदोरी येते आणि ती मग आपण वाटायची असते आपल्या भाऊबंधात वगैरे, शेजारी पाजारी जे लोक असतात ना ते आपल्या तर त्यांना वाटायची असते ती. तर भाऊ घेऊन आलेला, तर ही अशी शिदोरी आहे, ती आता वाटेल. गणपतीच्या ह्या दिवसात सगळीकडे अशी या भागात वाटतात. आता या करंज्या आहेत, पण भाजी भाकरी असते किंवा लाडू, खाजे, म्हैसूरपाक असं वेगवेगळे म्हणजे गोड पदार्थ दिले जातात. तर आता ते बाजारातून आणलेले ना गहू, ते थोडे घेतले त्यातले थोडे, कारण मी म्हटलं ना जास्तच आणलेले, कारण नंतर आणि एखाद्या वेळेला करता येईल त्या दृष्टीनं आणलेले. आणि एकदा असेच केलेले, जास्त असे आणलेले, पण नंतर कधीतरी आपल्याला वाटले की करता येतं म्हणून आणले. तर हे नीट करून घेते, थोडे त्यातले घेतले आणि नीट करून घेते, कारण इतर वेळेला असतात ते कसे सडलेले असतात, त्यामुळे ती नीट केलेले वगैरे असतात. थोडंफार बघावं लागतं पण नीट केलेले असतात आणि बारीक केलेले असतात. आता हे कसे हे करतात ते दाखवते. तर असे नीट करून मिळतो बघा, खडे मिळतात बहुतेक, बाकीच सगळे हे होईल, आपण धुवून वगैरे घेतो गहू खिरीच्या वेळेला, पण जे बारीक दगड वगैरे असतात ना अगदी बारीक, तर ते मिळाले, एक दोन चार मिळाले. तर ह्याला ना पाण्याचा असा हात लावून घ्यायचा, याला ओलवून घेतले असं म्हणतात, पाण्याचा बारीकसा हात लावून घ्यायचा असा. आणि हे गहू थोडा वेळ ठेवते, तोपर्यंत हे गहू थोडा वेळ ठेवलेत ना तोपर्यंत बडीशेप भाजून घेते, कारण ती लागणार उद्याला. तर ते थोडीफार तयारी ही आत्ताच करून ठेवायची, म्हणजे उद्या बरी पडते, कारण उद्या सगळं हे करायचं म्हटलं की कारण बरंचसं उद्या काही ना काही करायचं असतं. बडीशेप भाजून घेतले आणि मिक्सरला आता बारीक करून घेते, गार झाल्यावर बारीक करायला घेतली. आणि त्याच मिक्सरच्या भांड्याला काय करते, हे जे गहू आपण ओलवून घेतले ना, म्हणजे असे पाण्याचा हात असा लावून घेतलेला होता, तर ते बारीक करून घेते. तर कमी जास्त करत जे पल्स मोडवर करायचं असतं, जे एकदम बारीक करायचं नाही किंवा जाड ठेवायचं नाही, दाखवते असे. आणि अगदी मोठे मोठे पण आवडत नाहीत, मिस्टरांना आवडत नाही जास्त असे गहू हे ठेवलेले, तर मध्यम असे करते मी, जे एखाद दुसरा अख्खा एखादा गहू असावा किंवा बाकी जसं बारीक असावा अशा ह्याने करते. जवळून दाखवते म्हणजे लक्षात येतील की कसे केलेत मी. तर असे हे केलेले आहेत, त्यात आता मोठे मोठे थोडेसे आहेत आणि बाकीचे असे बारीक केलेले आहेत. सुपाने थोडेसे पाकडून घेईन आणि मग नंतर रात्रीच्या वेळेला भिजत घालेन. ते आता करून ठेवलं एका पातेल्यामध्ये काढून ठेवलं आणि आता गूळ चिरून घेते. जेवढी आदल्या दिवशी म्हणून तयारी करता येईल ना तेवढी करून ठेवायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी बरं पडतं. नाहीतर हे सगळं पुन्हा त्या दिवशी करायचं म्हटलं की वेळ होऊन जातो मग जेवणाला. आणि आत बघा हा असा दोरा असतो, तर हे दोरे जे असतात ना, जेव्हा ही ढेप तयार करतात ते असं, तर गूळ ना एका म्हणजे साच्यात, म्हणजे घमं म्हणतात त्याला, तर त्यात ओततात आणि तेव्हा ना रुमाल असतो, तर त्याचे दोरे वगैरे अडकलेले असतात, कारण आमचं गुऱ्हाळ होतं त्यामुळे आम्हाला गुऱ्हाळ होतं म्हणजे गुऱ्हाळ आहे तर त्यामुळे माहिती आहे. तर असे दोरे वगैरे अडकलेले असतात तेव्हाचे, किंवा चिपाड वगैरे, कारण उसाचं चिपाड वगैरे तर तेच काढून टाकलं मी. गूळ चिरून आता ठेवलं ना की बरं पडेल, कारण आपल्याला मोदकाला लागेल, खिरीला लागेल आणि लागल्यास सगळाच चिरून ठेवते, कारण पोळीला वगैरे पण लागेल, त्यामुळे हा चिरून ठेवते सगळाच गूळ. वरणात वगैरे भाजीत असं कुठेतरी टाकावा लागतो, त्यामुळे चिरून ठेवते, तर शिल्लक नाहीच आहे. ते करून ठेवलं. आणि आता हे काजू वगैरे, कारण खिरीत घालावे लागणार काजू वगैरे. हे असे खारीक आहेत बघा, ते खारीकमधल्या बिया काढल्या फोडून आणि हे अजून बारीक ह्याचे तुकडे करून घेते. आणि थोडंसं आणि ड्रायफ्रूट्स होते ना ते बारीक, एकदम बारीक पाहिजे उद्यासाठी, तर ते पण करून ठेवले आत्ताच, कारण ह्या बारीक सारीक तयारीलाच वेळ जास्त लागतो. मोठं मोठं शिजवून घ्यायला काही वेळ लागत नाही किंवा फोडणी टाकायला वेळ लागत नाही, तरी ही जी तयारी आहे ना त्यालाच वेळ जास्त लागतो, म्हणून हे आधी करून ठेवायचं. आता हे रात्रीची वेळ आहे, तर आज बाकीचं जास्त काही शेअर केलेलं नाही आहे जेवणाचं वगैरे, तर उद्याच्या तयारीचं की काय आहे तेच सगळं शेअर केलं आहे. जेवण वगैरे सगळं झालं, भांडी वगैरे झाली आणि अशी डाळ बटाटे आणि ते काढून ठेवलेले आहेत. उद्या लागणारं साहित्य काढून ठेवलं, म्हणजे उद्याची निम्मी फार तयारी आहे ही. तर ते जे गहू होते ना ते असे धुवून 2-4 वेळा पाण्याने घेतलेत आणि हे आता झाकून ठेवते. आणि बटाटे आणि डाळ पण काढून ठेवलेत, तांदूळ फक्त काढलेले नाही, तांदूळ ते उद्या सकाळीच काढेन. तर हे गहू बघा वरचं ते पाणी काढून टाकलेलं आणि हे आता असे भिजत ठेवलेत. जेवल्यानंतर ही अशी भांडी थोडीफार जी स्वच्छ करून घेतलेली आहेत तीही इथे ठेवलेली आहे. आता अजून एक काम करायचं आहे, तर ते काम करणार आहे मी आणि हर्षदा मिळून. तर हे असे झाकून ठेवते, म्हणजे आता हे उद्याची तयारी झाली निम्मी. तर हे असं जवळजवळ निम्मं आमचं काम झालं आणि हे दाखवते, कारण जमते काय बघूया म्हटलं आधी, तर छान वाटतात हे. तर हे गणपतीसाठी मोदकाची माळ करतो आहे आम्ही गणपतीला गळ्यात घालण्यासाठी, आणि दोघींनी मिळून केली. आधी हर्षदाने एक माझं जे काम होतं ना आतलं ते आवरेपर्यंत एक करून बघितलेला आणि मग दोघींनी मिळून केलं, कारण दोघी असलं की मग पटपट होतं, एकटीला करलं मग कंटाळा आला असता. त्यामुळे दोघींनी केलं, दोघींनी केलं तरी जवळजवळ वाजला 1:30 बघा. छान अशी माळ तयार झाली आहे मोदकांची. दरवर्षी आपण कसं पोतं वगैरे म्हणजे वस्त्र असतं ना कापसाचं ते करतो किंवा त्यात पण वेगवेगळे प्रकार ते करतो, तर हे म्हटलं वेगळं आहे तर ते करूया म्हटलं आणि झालंही छान. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.